नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी घरगुती chicken 65 बनवणार आहे आज आणि मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर घरच्याच साहित्यामध्ये बनणार आहे चिकन पकोडे, आपण बनवतो तसंच 65. तर चला मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर चिकन मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि थोडीशी किंचित त्याला हळद लावून ठेवलेलं आहे. तर इकडे मी कढीपत्ता घेतला आहे, 2-3 अशा कढीपत्त्याच्या या आहेत डाल्या, आणि 2 मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडेसे 8-10 पाकळ्या मी लसूण घेतले, 1 इंच मी अद्रकचे तुकडे घेतलेत साफ करून, आणि एक आपल्याला लिंबू लागणार आहे. आणि मसाले मी नंतर टाकतानाच दाखवते तुम्हाला. तर कढीपत्ता आपल्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे आणि मिरचीची पेस्ट बनवायची आहे किंवा ठेचायची आहे बारीक, आणि लसूण अद्रकची आपण ठेचून पेस्ट बनवणार आहोत आणि लिंबाचा रस काढून घेणार आहोत आता. तर आता मी याच्यामध्ये ही लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. पेस्ट ठेचून घेतलेला आहे मी, तुम्ही पेस्ट करून घ्या. आणि हा कढीपत्ता मी असा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालते, आणि हा लिंबाचा रस घालते मी, एक लिंबाचा रस आहे छोट्या अर्धा किलोसाठी. मटन मसाला घालते मी 1 चमचा, तुम्ही कुठलाही मटन मसाला घ्या. तर मी 1 चमचा मटन मसाला घातलेला आहे. आता मी 1 चमचा काश्मीरी मसाला घालते. तुम्ही कलर घालू शकता तुम्हाला हवं असेल तर, पण मी कलरसाठी हा काश्मीरी मसाला घालते त्याच्यामध्ये. तर आता मी याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालते. तर 1 चमचा मी याच्यामध्ये मैदा घालते. तर मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा काली मिरी पावडर टाकणार आहे आणि तुम्ही अजिनामोटो सुद्धा टाकू शकता. मी याच्यामध्ये अजिनामोटो नाही टाकणार, पण तुम्हाला टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे टाका. तर तुम्ही याच्यामध्ये अंड्याचा जो पांढरा भाग असतो, पिवळा बलक बाजूला काढून तो टाकू शकता, पण मी नाही टाकणार. तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता. तर आता आपण हे मिक्स करूया सर्व चांगल्या प्रकारे, हाताने मिक्स करूया. पहिला चमच्याने करते मी थोडंसं.
तर आता आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपण अर्धा तास असंच झाकून बाजूला ठेवून देऊया. तर आता आपल्याला हे चिकन अर्धा तास झालेलं आहे मुरत ठेवून. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता. आणि मी तेलही ठेवले आता गॅसवर गरम करायला. तर आपण आता हे फ्राय करायला घेऊया. तर आता तेल गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये एक एक करून पीस सोडणार आहे. तेल जास्त गरम करायचं आणि नंतर आपल्याला मीडियम फ्लेम करून ठेवायची. मग सुरुवातीला एकदम गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. जेवढे मावतील तेवढे टाकून द्यायचे, त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. तर आता मी हे असे पलटी करून घेते. 1 मिनिटामध्ये आपण असे पलटी करून घ्यायचे. सर्व बाजूंनी सारखे असे शिजवून घ्यायचे आलटून पालटून. तर फ्राय व्हायला आपल्याला 3 ते 4 मिनिटे लागतात. लगेच फ्राय होतात हे. बुडबुडे कमी झाले की समजायचे फ्राय झाले. मग आपण काढून घ्यायचे टिश्यू पेपरवर. तर आता तुम्ही बघू शकता शिजलेले आहेत. 2-3 मिनिटातच हे शिजतात. तर आता आपण काढून घेऊया हे टिश्यू पेपरवर. तर अशा प्रकारे मी आता सर्व तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे घरगुती साहित्यात घरगुती chicken 65 तयार आहे. मस्त असा टेस्टी लागतो. नक्की करून बघा chicken 65 घरगुती स्टाईलमध्ये. तर Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.